यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते. क्षुल्लक वादातून महिलेकडून आईसह मुलीला मारहाण करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमधील न्हावे गावातील ही घटना आहे. आठ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, नवी मुंबईमध्ये ही घटना घडलेली आहे, नेमकी काय घटना आहे? कविता, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? कविता जी बोला.
नक्कीच नवी मुंबईतील नक्कीच नवी मुंबईतील उरण गावातील न्हावे गावात जे आहे हा क्षुल्लक कारणावरून मारहाण झाल्याची घटना घडलेली आहे. या मारहाणीमध्ये आईसह मुलीला बेदम मारहाण आणि शिवीगाळ केल्याची घटना जी आहे ती व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आपल्याला पाहायला मिळते. अठरा वर्षीय तरुणीचे चक्क कपडे फाडून तिला हाताने आणि तिच्या अंगावर प्लास्टिकचा ड्रम टाकून जे आहे मारहाण करण्यात आलेली आहे आणि या मारहाणी संदर्भात आठ जणांविरोधात न्हावाशेवा पोलीस ठाण्यामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस जो आहे तो या प्रकरणाचा अधिक तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जान्हवी.
जी, धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.